मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी शासकीय केंद्रावर धान खरेदी कमी, शासकीय धान खरेदी केंद्राकडे शेतकऱ्यांची पाठ, खाजगी का व्यापाऱ्यांकडे शेतकऱ्यांची धान विक्री. एकतीस मार्चपर्यंत शासकीय धान केंद्रावर धान विक्री करण्याची मुदतवाढ. गोंदिया जिल्हा हा धानाचा जिल्हा अशी गोंदियाची ओळख आहे. गोंदिया जिल्ह्यात मार्केटिंग फेडरेशन आणि आदिवासी विभागातर्फे धान खरेदी मोठ्या प्रमाणावर करण्यात येते. मात्र यावर्षी शासकीय धान केंद्रावर मागच्या वर्षीच्या तुलनेत कमी धान खरेदी झालेली आहे. तर मागच्या वर्षी चाळीस लाख अठ्ठ्याण्णव हजार क्विंटल धान खरेदी शासनाकडे झाली होती. मात्र यावर्षी पंचवीस लाख क्विंटलसुद्धा धान खरेदी झालेली नाही. यावर्षी धान खरेदी केंद्राकडे शेतकऱ्यांनी पाठ फिरवली असून खाजगी व्यापाऱ्यांना उच्च दरामध्ये धान विक्री करत असल्याचं चित्र सध्या गोंदिया जिल्ह्यामध्ये दिसून येत आहे आणि त्याला कारणही तसंच आहे. कारण गोंदिया जिल्ह्यामध्ये शासकीय धान खरेदी केंद्रावर मालाला दोन हजार एकशे ऐंशी रुपये दर देण्यात येतो, तर खाजगी व्यापाऱ्याकडे तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपयापर्यंत दर मिळत असल्याने शेतकऱ्यांचा कल हा खाजगी व्यापाऱ्यांकडे वड ओढला गेलेला असल्याचं चित्र सध्या जिल्ह्यात दिसून येत आहे. गोंदिया जिल्ह्यात जिल्हा मार्केटिंग फेडरेशनद्वारे एक लाख बा बावीस हजार दोनशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांनी धान विक्रीसाठी नोंदणी केली. मात्र त्यापैकी शहात्तर हजार सहाशे शेतकऱ्यांनी धान खरेदी केंद्रावर आपले धान विकले आहे आणि उर्वरित शेतकऱ्यांनी आपले धान खाजगी व्यापाऱ्याला विकलेले असून खाजगी व्यापाऱ्यांकडून जास्त नफा या शेतकऱ्यांना मिळालेला आहे. म्हणूनच शेतकरी आता खाजगी व्यापाराकडे वळला आहे. याचप्रमाणे शासकीय धान खरेदी केंद्रावर सुद्धा जास्त दर मिळावा अशी मागणी आता शेतकरी करत आहेत.
गत हंगामामध्ये खरीपमध्ये एकशे एकोणसत्तर केंद्रामार्फत एकोणचाळीस लाख अठ्ठ्याण्णव हजार क्विंटल खरेदी करण्यात आलेली होती. या हंगामामध्ये एकशे शहाऐंशी केंद्रामार्फत चोवीस लाख पंच्याहत्तर हजार क्विंटल खरेदी करण्यात आलेली आहे. मागच्या वर्षी नोव्हेंबर महिन्यामध्ये खरेदी केंद्र कार्यान्वित करण्यात आलेले होते. या हंगामामध्ये नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये टप्प्याटप्प्याने खरेदी केंद्र सुरू होऊन डिसेंबर अखेरपर्यंत संपूर्ण क्षमतेने खरेदी केंद्र कार्यान्वित करण्यात आलेली होती. सध्या बाजारा बाजारामध्ये अ अप्रतीच्या धानाला बावीसशे रुपये ते चोवीसशेपर्यंत प्रति क्विंटल हे भाव व्यापाऱ्यांकडून देण्यात येत असतात देत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचा सध्या धान खरेदी केंद्राकडे ओढा कमी झालेला असून खरेदी केंद्र सध्या एकशे त्र्याऐंशी कार्यान्वित आहे. शासनाने एकोणतीस फेब्रुवारी चोवीसपर्यंत धान खरेदीची मुदत दिलेली होती. आता त्यामध्ये वाढ करून शासनाने एकतीस मार्च अखेर धान खरेदी शेतकऱ्यांना नजीकच्या केंद्रांवर करता येणार आहे. मार्केटिंग फेडरेशन जिल्हा पणन कार्यालय गोंदिया अंतर्गत एक लाख बावीस हजार सहाशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे. त्यापैकी शहात्तर हजार सातशे शेतकऱ्यांनी प्रत्यक्ष ख धान खरेदी केंद्रावर विक्री केलेली असून उर्वरित शेतकऱ्यांना आम्ही आवाहन करतो की त्यांनी एकतीस मार्च अखेरपर्यंत नजीकच्या केंद्रावर धान विक्री.
कसं आहे, माझी तीन एकर शेती आहे.
मी सेंट्रल धान विकले, परंतु मला रेट नाही का कमी मिळाले. बाहेर विचारलं, बाहेर जास्त रेट होतं. शासनाचं असं माझं म्हणणं असं आहे की शासनाने रेट वाढवले पाहिजे, पण बाहेर न विकता आम्ही शासनाला विकू. जास्तीत जास्त शेतकरी बाहेर धान यासाठी विकला, त्यांना रेट जास्त मिळालेला आहे आणि शासनाने कमी दिला. जर की शासन जास्त रेट देणार आहे तर मग जास्त शेतकरी शासनाला धान विक्री करतील.
Bureau report S B N Marathi, Gondiya, Bhandara सोबत संकेत पवार.